आज राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली मातंग समाजाला जे आश्वासन दिलं होतं, त्यासाठी आज मातंग समाजाचे सर्व पक्षाचे आमदार, नेते मंडळी, माजी मंत्री, सकलचे सर्व पदाधिकारी, हे सर्व प्रमुख लोकांच्या समोर मिटिंग झाली. मिटिंगमध्ये अत्यंत सकारात्मक चर्चा झाली आणि मुख्यमंत्री साहेबांनी आता आमचे सहकारी मित्र दिलीप कांबळे यांनी सांगितल्याप्रमाणे उपवर्गीकरणाला ह्या ठिकाणी तत्वतः मान्यता दिलेली आहे आणि लगेच ते ह्या ठिकाणी ह्या 2 महिन्याच्या आतमध्ये ते जाहीर करून आमची जी मागणी, त्या मागणीला त्यांनी संपूर्ण पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याचप्रमाणे पुणे शहरामध्ये अण्णाभाऊ साठेचं त्या ठिकाणी ऑफिस देखील ते मुख्यालय खोलणार आहे. अशा आर्थिक बार्टीचं देखील प्रमाणे आर्टीला देखील त्यांनी ताकद द्यायचं संपूर्ण ह्या ठिकाणी आम्हाला पूर्ण आश्वासन दिलेलं आहे. अशा तऱ्हेने ज्या ज्या मागण्या केल्यात, त्या सर्व मागण्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्या मान्य केल्या. त्याबद्दल मी त्याचं समाजाच्या वतीने मनापासून आभार मानतो. या ठिकाणी आम्ही सर्वांनी एकी दाखवून आमच्या समाजाच्या अबकडाचे वर्गीकरण झालं पाहिजे, ही मागणी त्यांनी आमची मान्य केली.
धन्यवाद.